नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की स्वर्गीय मीनाताई ठाकरे मातोश्रींवर मा मातोश्रींच्या पुतळ्यावर कोणतरी काही रंगबिंग टाकला किंवा काहीतरी जे काही केलं ते अत्यंत घृणास्पद आणि घाणेरडं कृत्य आहे. म्हणजे मीनाताई ठाकरेंच्या हे पुतळ्यावर हे करायचं कारण काय? त्या बाई बिचाऱ्या त्या बाई बिचाऱ्या म्हणणार नाही, त्या बाई स्ट्रॉंग बाई, ज्या बाळासाहेबांची बायको होणं, बाळासाहेब ठाकरेंची बायको होणं हे साध्या याचं काम नाही आहे. एक ज्वलंत, एक ज्वालामुखीशी लग्न करून त्यांच्या त्या ज्वालामुखीसारख्या काय पर्सनॅलिटीला साथ देऊन त्यांच्या ज्वालामुखीसारखे जे कार्यक्रम आणखीन जे कर्तृत्व आहे त्याला साथ देणं हे साध्या बाईचं कामच नाही आहे. म्हणजे there is a woman behind every successful man असं जे म्हटलं जातं काय, तर बाळासाहेब ठाकरेंच्या सक्सेसमध्ये मीनाताई ठाकरेंचा प्रचंड मोठा वाटा आहे, प्रचंड मोठा वाटा आहे. आणि ज्याला कोणाला पकडलेला आहे तो परब म्हणून का मला नाव लक्षात नाही आता, जो माणूस पकडलेला आहे त्या माणसाने सांगितलं की त्याचं राज ठाकरे आणखीन उद्धव ठाकरेंवर त्याचा राग आहे. अरे तुला टीका करायची तर त्या दोघांवर टीका कर ना. टीका करायला कोणाचं म्हणजे तुमचं काय गणित आहे किंवा कशावरनं तुमचं, पण तुम्हाला टीका करायची तुम्ही त्यांच्यावर टीका करा ना. तुम्ही तुम्ही मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्यावर तरी काय हे करायचं कारण आहे, संबंध काय तुमचा? आणि मुख्य म्हणजे कुठल्याही स्त्रीवर, ती जिवंत असो गेलेली असो, गेलेली तर जिवंत असलेल्याही नाही आणि गेलेले असल्यावर तुम्हाला स्त्रीवर काहीही करायचा तुम्हाला अधिकार नाही. तुम्हाला टीका करायची ना राज ठाकरेवर टीका करा, उद्धव ठाकरेंवर टीका करायची ना टीका करा, कुठल्याही कशाही तुम्ही टीका करा, पण हे नाही. ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. म्हणजे मी असं ऐकलं आहे की तो जो ज्यांनी हे केलं त्याचे वडील हे बाळासाहेबांचे बॉडीगार्ड होते असं मी टी व्हीवर ऐकलं काहीतरी. तर हे समजा खरं असेल तर हे बाळासाहेबांची सुद्धा संस्कृती नाही. बाळासाहेब प्रत्येक भाषणामध्ये सांगायची भाषण झाल्यावर की प्रत्येक स्त्रियांना आधी जाऊ द्यात, कोणीही त्यांना छेडछाड करता कामा नये. हे असताना आणि तुम्ही बाळासाहेबांना मानणारा माणूस आज तिथे मासाहेबांवर तुम्ही हे करतायत, म्हणजे याला तुम्ही त्याला काय म्हणाल तर आहे, जेवढी निंदा करता येईल तेवढी कमी. आणि हा अक्षम्य गुम गुन्हा आहे, हा अक्षम्य गुन्हा आहे. तुमचे मतभेद उद्धव ठाकरे, आमचे मतभेद उद्धव ठाकरेंबद्दल आहे, आम्ही त्यांच्यावर टीका करतो. आमचे मतभेद राज ठाकरेंबद्दल असेल तर आम्ही त्यांच्यावरही टीका करतो, शरद पवारांनाही टीका करतो, सगळ्यांवर टीका करतो. ज्यांचं जे आपल्याला पटत नाही त्यांच्यावर टीका करायचा अधिकार आहे, पण हे असं हे नाही. आणि ते पण पितृपंधरवाड्यामध्ये तुम्ही असं हे करतात की जेव्हा लोकं पितरांचं किंवा गेलेल्या लोकांचा लोकांचे हे करायला कर प्रयत्न करतात, म्हणजे आशीर्वाद घ्यायचा प्रयत्न करतात, तर तुम्ही असं करतात. म्हणजे पोलिसांनी त्याला पकडलेलं आहे लगेच, त्याला त्या व्यक्तीला जे शासन करायचं असेल कायद्याप्रमाणे ते शासन करायला पाहिजे. आणि असं शासन करा की परत कोणी असं धजणार नाही. काय आणखीन पुढे कोणी. आणि ही सगळी जी लो आपले म्हणजे आपले वाद असतात किंवा आपले हे आपली दुश्मनी असते, ही माणस माणूस जिवंत असेपर्यंत असतो. माणूस मेल्यावर सगळे वै सगळं वैर संपतं आपलं, काय सगळं वैर संपतं आपलं. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही एखाद्या ह्याच्यावर, आणि ते पण एवढ्या मोठ्या थोर व्यक्तिमत्वावर, अजिबात नाही, अजिबात नाही. ह्याला निंदा करावी तेवढी कमी आहे. आज एवढंच, धन्यवाद.